नमस्कार स्वामी भक्तांनो, मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अतिशय शुभ मानलेला आहे आणि या महिन्यामध्ये जे गुरुवार येतात त्या गुरुवारी माता लक्ष्मीची कहाणी वाचली जाते, तिची पूजा केली जाते. पूजा मांडणी करून अनेक प्रकारच्या दुःखांचे कारण माता लक्ष्मीला सांगितले जाते आणि तिची कृपा प्राप्त केली जाते. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात मार्गशीर्ष महिन्यामध्ये अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी कशी करायची आहे. तसेच महिलांचा मासिक धर्म जर मध्ये आला तर काय करायचे आणि शास्त्रोक्त पद्धतीने आपण जर ही पूजा केली तर त्या व्रताचे फळ आपल्याला त्वरित प्राप्त होते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि शास्त्रोक्त पद्धतीने पूजा मांडणी कशी करावी याविषयी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार पडतात आणि त्यातील पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर रोजी आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला घराचा मुख्य उंबरठा पुसून घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने गंगाजल आणि गोमूत्र मिक्स करून त्या पाण्याने आपल्याला उंबरठा पुसून घ्यायचा आहे. त्यावरती सर्वात प्रथम हळदीचं लेपन करायचं. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला अतिशय सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पावले, शुभचिन्ह, स्वस्तिक चिन्ह अशा पद्धतीने सुंदर अशी कलरफुल रांगोळी काढून घ्यायची आहे. कारण रांगोळी काढल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तसेच शास्त्रामध्ये रांगोळीला अतिशय शुभ मानलेले आहे. जर आपल्या घराच्या बाहेर रांगोळी असेल तर कोणत्याही पद्धतीचा निगेटिव्ह शक्तीचा त्रास आपल्या घरामध्ये येत नाही. माता लक्ष्मीची सदैव कृपा आपल्यावरती राहते. त्यामुळे रांगोळी अतिशय सुंदर काढून घ्यावी. त्यानंतर मुख्य दरवाजाला आंब्याचे ढाळे दोन्ही बाजूला 2 अशा पद्धतीने लावून घ्यावे. तसेच झेंडूच्या फुलांचे तोरण आंब्याच्या पानांमध्ये ओवून ते सुद्धा आपल्या मुख्य दरवाजाला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बाहेरचं काम झाल्यानंतर घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे. सर्व पसारा नीटनेटका ठेवून झाल्यानंतर देवाची वगैरे पूजा करून घ्यायची आहे. आपल्या स्वामींची जी काही नित्यसेवा आहे ती सुद्धा आवरून घ्यायची आहे, कारण या दिवशी स्वामींची नित्यसेवा पण जास्त असते आणि माता लक्ष्मीचं व्रतसुद्धा आहे. त्यामुळे थोडीशी गडबड महिलांची होऊ शकते, तरीसुद्धा जरा लवकर उठल्यामुळे आपल्या सगळ्या कामांना व्यवस्थित वेळ पुरणार आहे. त्यामुळे जरा लवकरच उठून आपल्याला ही सर्व कामे उरकून घ्यायची आहेत.
आता पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला काही ठिकाणी अशी पद्धत आहे की संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला पूजा मांडणी केली जाते, परंतु बऱ्याच ठिकाणी सकाळीच लवकर उठून पूजा मांडणी केली जाते. त्यासाठी आदल्या दिवशीच तयारी केलेली असते. काही महिलांनी साहित्य आणून ठेवलेले असते, फुलं, पाने, दुर्वा वगैरे या सर्व गोष्टी आणून ठेवलेल्या असतात आणि त्या दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा मांडणी करतात. तर कोणाच्या कोणतीही पद्धत असू दे, परंतु पूजा मांडणी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करायची आहे त्या ठिकाणची जागा अतिशय स्वच्छ गोमूत्र आणि गंगाजल शिंपडून स्वच्छ करून घ्यायची आहे. आता चौरंगावरती आपल्याला एक लाल कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर त्यावरती एक कलश स्थापन करायचा आहे माता लक्ष्मीसाठी आणि एक तांब्याची घागर असेल छोटीशी किंवा एखादा तांब्याचा तांब्या असेल तो स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी भरायचं आहे. त्यामध्ये पैसा, सुपारी, 1 रुपयांचे नाणे, हळदी कुंकू, फुले, अक्षदा आणि दुर्वा टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा कलश तयार करायचा आहे. त्या कलशाच्या बाजूला आपल्याला 8 बाजूने हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहेत. त्यानंतर कलशाच्या वरतीसुद्धा आपल्याला हळदी कुंकवाची बोटे लावायची आहेत. अशा पद्धतीने कलश तयार करून घ्यायचा. कलशावरती स्वस्तिक चिन्हसुद्धा काढायचं आहे. स्वस्तिक चिन्हाच्या बाजूला दोन्ही बाजूला 2 उभ्या अशा पद्धतीने रेषा ओढून घ्यायच्या आहे. त्यानंतर 5 फळझाडांच्या 5 फांद्या आपल्याला त्या कलशावरती लावायच्या आहेत. आपल्या परिसरामध्ये जर फळझाडे असतील तर त्यांच्यापैकी 5 फांद्या तुम्ही आणून लावू शकता. जर त्या नसतील तर बाजारामध्ये विकत मिळतात, त्यासुद्धा आणून लावल्या तरीही चालतील. आता ह्या 5 फांद्या लावल्यानंतर आपल्याला कलशावरती एक नवा कोरा नारळ आणायचा आहे आणि तो माता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून आपल्याला तिथे स्थापन करायचा आहे. एकदा कलशावरती नारळ ठेवला तर तो सारखा हलवायचा नाहीये. नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फुले अक्षता वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याकडे रेडीमेड मुकुट मिळतो माता लक्ष्मीचा, तर तो सुद्धा आणून लावण्याची पद्धत आहे. जर तुमच्याकडे तो असेल तर तो लावून घ्या आणि तो मुकुट आपल्याला नारळावरतीच लावायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याकडे वेणी असेल तर वेणी घालून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर घागरा असेल तर तो सुद्धा आपल्याला कलशाला घालून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याकडे जर एखादा सोन्याचा दागिना मंगळसूत्र असेल तर ते आपल्याला कलशाला घालून घ्यायचं आहे. कोणताही दागिना असू दे, परंतु तो सोन्याचा हवा आहे. या दिवशी माता लक्ष्मीला आर्टिफिशियल दागिने अजिबात घालू नये, सोन्याचेच दागिने घालावेत. सोन्याचा दागिना नसेल तर चांदीचा एखादा दागिना असेल तर तो घातला तरीही चालेल, परंतु साधे दागिने अजिबात घालू नयेत.
अशा पद्धतीने आपल्याला ही कलश स्थापना झालेली आहे. आता आपल्याला चौरंगाच्या मध्यभागी एका तांदळाच्या राशीवरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हे कलश स्थापन करायचं आहे. कलश स्थापना झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यासाठी आपल्याला एक तांदळाची छोटीशी रास मध्यभागी करायची आहे. त्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचे आणि त्यानंतर एक सुपारी म्हणून गणपती बाप्पांची तिथे स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा या पूजेमध्ये आपण ठेवू शकतो. अशा पद्धतीने गणपती बाप्पांना हळदी कुंकू, फुले, अक्षता आणि दुर्वा असतील आपल्याकडे अतिशय महत्त्वाच्या, त्या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता चौरंगाच्या दोन्ही बाजूला दोन अशा पद्धतीने दोन दोन वाती लावून तुपाच्या समया लावून घ्यायच्या आहेत. जर तूप नसेल तर तेलाच्या समया लावल्या तरीही चालतील. चौरंगाच्या बाजूला अतिशय सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. महालक्ष्मी मातेचं व्रताचं पुस्तक पूजेमध्ये आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. आता चौरंगाच्या उजव्या बाजूला आपल्याला शंख स्थापन करायचा आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारा शंख आपल्याला इथे स्थापन करायचा आहे. डाव्या बाजूला घंटी ठेवायची आहे, तिची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे देठाची दोन पाने आपल्याला उजव्या बाजूला ठेवायची आहेत. त्यावरती 1 रुपयांचे नाणे, सुपारी, हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून त्यांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर 5 प्रकारची 5 फळे, केळी अशा पद्धतीची आपल्याला फळे ठेवायची आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीला पिण्यासाठी नैवेद्यासाठी वाटीतून दूध साखर ठेवायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला धूप, दीप आणि नैवेद्यामध्ये आपल्या घरामध्ये जो काही गोडाचा नैवेद्य केलेला असेल तो सुद्धा माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. त्यानंतर पूजेमध्ये अतिशय महत्त्वाचं म्हणजे श्रीयंत्र ठेवायचं आहे. त्याचीसुद्धा अक्षता, फुले, हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. अशा पद्धतीने माता लक्ष्मीची सेवा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि तिची सेवा अतिशय मनापासून आनंदाने करायची आहे. या दिवशी कुणाला उणे धुणे बोलायचं नाही आहे, सर्वांशी प्रेमानं राहायचं आहे, कुणाचाही अपमान होऊ द्यायचा नाही आहे किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही आहे. घरामध्ये सर्वांनी सात्विक मनाने माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. जर पूजेमध्ये काही चुका झाल्या असतील तर माता लक्ष्मीला विनंती करायची आहे, माता लक्ष्मी तुझी पूजा तू करून घे, माझ्याकडनं ज्या काही चुका झाल्या असतील त्याबद्दल मला क्षमा कर आणि माझ्याकडून अतिशय मनापासून हे व्रत चारही गुरुवार करून घे आणि तू माझी मनातील इच्छा पूर्ण कर. अशा पद्धतीने मातेची विनवणीसुद्धा करायची आहे.
आता जर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी एखाद्या महिलांचा मासिक धर्म आला असेल तर त्या दिवशी त्यांनी उपवास करावा, परंतु पूजा मांडणी करू नये. पूजा मांडणी इतर कोणाकडूनही करून घेऊ शकता. आपल्या घरामध्ये मुलगी असेल, मुलगा असेल किंवा आपले मिस्टर असतील त्यांच्याकडून साधी भोळी सेवा करून घ्यायची आहे, परंतु पूजा मांडणी स्किप करायची नाही आहे. कारण माता लक्ष्मीचा आपण वर्षानुवर्षे व्रत करतो तर या व्रताची पूजा मांडणी ही या दिवशी झालीच पाहिजे. मग ती कोणाकडून का होईना, यामध्ये काहीही फरक पडत नाही आहे. शेजाऱ्यांच्याकडूनही करून घेतलं तरीही चालेल, परंतु पूजा मांडणी अवश्य करायची आहे. आपण मात्र साहित्य लांबून दाखवलं तरी चालेल आणि आपण अशा पद्धतीने ती पूजा मांडणी त्यांच्याकडून करून घ्यावी. आता पूजा मांडणी वगैरे झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये जो काही नैवेद्य बनवलेला आहे त्यामधील नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करून झाल्यानंतर आणखीन एक नैवेद्य बनवायचा आहे, तो गायीसाठी काढायचा आहे. आणि ज्या ठिकाणी गोमाता असेल किंवा गोशाळा असेल त्या ठिकाणी जाऊन पहिल्यांदा आपल्याला तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. ज्यांच्याकडे गायी नसेल त्यांनी एखाद्या कुत्र्याला जरी तो नैवेद्य खाऊ घातला तरीही चालेल, परंतु या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या नावाने किंवा गायीच्या नावाने एक नैवेद्य बाजूला काढून ठेवायचा आहे आणि तो गोमातेला अर्पण करायचा आहे. गोमातेला नैवेद्य अर्पण करून आल्यानंतर आपल्याला आरती वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर जो काही नैवेद्य आपण अर्पण केलेला आहे त्या नैवेद्यावरतीच आपला जो काही उपवास आहे तो आपल्याला सोडायचा आहे. सर्व नैवेद्य आपण इतर घरातील सदस्यांनी वाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इतर पदार्थसुद्धा खायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला अतिशय सात्विक भावनेने, अतिशय प्रसन्न मनाने आणि श्रद्धेने माता लक्ष्मीचा उपवास करायचा आहे. या दिवशी आपल्याला कुणालाही अपमान करायचा नाही आहे, कुणालाही उणेदुणे बोलायचं नाही आहे किंवा कुणाची निंदा नालस्ती वगैरे अशा गोष्टी, असे प्रकार काहीही करायचे नाही आहेत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करून माता लक्ष्मीची श्रद्धेने आपल्याला पूजा करायची आहे. तर ही होती अतिशय सोपी साधी पद्धतीने पूजा मांडणी कशी करायची याबद्दल मी माहिती सांगितलेली आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.